नमस्कार सर्वांना. बघा मित्रांनो, सध्या भारत पाकिस्तानचं युद्ध सुरू आहे. Operation Sindoor बऱ्याच जणांना माहीत आहे आणि याच्यामध्ये सायबर अटॅक होण्याची खूप खूप दाट शक्यता आहे, कारण पाकिस्तानमध्ये खूप जास्त हॅकर्स असल्यामुळे आपल्या अकाउंटवर डल्ला ते पाडू शकतात मित्रांनो. तर या ठिकाणी कोणकोणत्या गोष्टींवर ते हे करू शकतात, कोणकोणत्या लिंक्स ते पाठवू शकतात, त्या लिंक्सला तुम्हाला अजिबात क्लिक करायचं नाही आहे. मी या ठिकाणी तुम्हाला काही क्लिक पाठवत आहे, त्या क्लिकला तुम्हाला अजिबात क्लिक करायचं नाही आहे. तर चला मी बघ बघूया आपण कोणकोणत्या त्या क्लिक आहेत. बघा हे व्हॉट्सअप मार्फत बघा तुम्हाला इथं डान्स ऑफ हिलरी याच्या नावाचा व्हिडिओ तुम्हाला येऊ शकतो बघा. तर अशा व्हिडिओला तुम्हाला अजिबात क्लिक करायचं नाही आहे, कारण पाकिस्तानचं सायबर अटॅक होऊ शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर हे बघा तस्ची डॉट ई एक्स सी, ठीक आहे, याच्या नावाची जर फाईल किंवा व्हिडिओ किंवा काही आलं डान्स ऑफ हिलरी तसेची डॉट ई एक्स सी, तर अशाला तुम्ही क्लिक करायचं नाही आहे. जर तुम्ही अशांना क्लिक केलं तर नक्कीच इथं सायबर अटॅक तुमच्यावर होऊ शकतो. त्याच्यानंतर हे बघा इथे मी तुम्हाला काही अजून लिंक पाठवत आहे, या तुम्ही बघून घ्या मित्रांनो. Operation Sindoorच्या माध्यमातून जी सध्या युद्धाची परिस्थिती सुरू आहे तर त्याच्यामध्ये अशा प्रकारचे ऑप्शन्स येऊ शकतात. बघा तस्कची, बघा याचं नाव पण वाचता येत नाही, task S H E dot E X C. त्याच्यानंतर operation Sindhu dot P P T X. बघा त्यांनी नावं अशी ठेवली की आपल्या आपणच त्याच्यामध्ये फसू अशी. त्याच्यानंतर dance of Hillary dot E X C, त्याच्यानंतर Indian army report dot P P T, त्याच्यानंतर मित्रांनो आहे operation Sindoor dot P P T, okay. त्याच्यानंतर आहे inside of war, inside of war dot E X C. अशा अशा पद्धतीच्या काही फाईल आल्या ना तुम्हाला मित्रांनो, तर अजिबात तुम्ही ओपन करायच्या नाही आहेत. जर तुम्ही त्या ओपन केल्या तर त्याच्यामध्ये तुम्ही फसण्याची शक्यता आहे. तर या काही फाईल आहेत की ज्या तुम्हाला कळाव्या त्यासाठी मी तुम्हाला हे पाठवलेलं आहे. तर Operation Sindoor मार्फत होणाऱ्या हे सायबर अटॅकपासून वाचण्यासाठीच्या काळजी तुम्ही घ्यायची आहे. तर मित्रांनो याचा स्क्रीनशॉट तुम्ही घ्या, स्क्रीनशॉट घेऊन ठेवा आणि त्याच्यानंतर याचा सुद्धा एक स्क्रीनशॉट घ्या. मी थोडंसं थांबतो, स्क्रीनशॉट मारा. जस्ट तुम्ही स्क्रीनशॉट मारला असेल, त्याच्यानंतर याचा स्क्रीनशॉट मारा. ठीक आहे. तर Operation Sindoor, सिंधू वगैरे वगैरे असे नावं लक्षात ठेवा. ठीक आहे. तर पाकिस्तान खूप पुढे आहे सायबर अटॅकमध्ये, तर ते तुमच्यावर सायबर अटॅक करू शकतात. त्याच्यामुळे याच्यापासून जर वाचायचं असेल तुम्हाला मित्रांनो तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, खूप जास्तीत जास्त सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. चला मग भेटूया आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.